लेंडेझरी ते लवादा रोडवरील रोंघा फाटा येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या तीन टिप्परला पोलिसांनी पकडले असून आरोपींच्या ताब्यातून तब्बल एक कोटी सहा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात तीन आरोपींना अटक करण्यात आली असून सहा जणांवर गोबरवाही पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेशातून अवैध रेती वाहतूक करणारे तीन टिप्पर गोबरवाही हद्दीत जाणार असल्याची माहिती गोबरवाही पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे तुमसर उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे आणि पोलीस निरीक्षक शरद शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गीते आणि त्यांच्या पथकाने सापळा रचला. दिनांक बारा जानेवारी रोजी पहाटे पाच वाजता दरम्यान लेंडेझरी ते लवादा जाणाऱ्या रोंघा रोडवर तीन टिप्पर आढळून आले. टिप्पर क्रमांक एम एच एकतीस एफ सी त्र्याऐंशी साठ, एम एच चाळीस सी टी तेवीस सत्तावन्न, एम एच चाळीस सी टी बासष्ट एकवीस आणि तिन्ही टिप्परमध्ये एकूण चोवीस ब्रास रेती असा एकूण किंमत एक कोटी सहा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर सदर टिप्परचे चालक सागर रमेश मेश्राम वय चोवीस वर्षे राहणार कन्हान, शिवकुमार बाळकृष्ण कोडापे वय सदोतीस वर्षे राहणार नरखेड, उमेश चौरे वय सत्तेचाळीस वर्षे राहणार खापरखेडा यांना अटक करण्यात आली आहे. आणि टिप्पर मालक मोहम्मद इत्तेश्याम हुसेन वय बत्तीस वर्षे राहणार नागपूर, आशिष गौर वय सत्तावीस वर्षे राहणार सावनेर, संजय लांजेवार वय तीस वर्षे राहणार खापरखेडा असे तीन टिप्परचे चालक आणि मालक असे एकूण सहा जणांवर गोबरवाही पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गीते हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तेरा जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.